थांब, हा आवाज नीट ऐक. आज मी तुला शिकवायला आलेली नाही. आज मी तुला बदलायलाही आलेली नाही. आज मी फक्त तुला आठवण करून द्यायला आले की तू कोण आहेस. आज जगात खूप आवाज आहेत. सगळे काहीतरी सांगतायत, काय करायचं, कसं जगायचं, किती कमवायचं. पण कोणीही हे विचारत नाही, तू ठीक आहेस का? आज जर तू हसत असलास पण आतून दमलेलं असशील, तर हा बोल तुझ्यासाठी आहे. थकवा म्हणजे फक्त शरीर थकणं नाही. खरा थकवा मनात साठतो. दररोज जबाबदाऱ्या, दररोज अपेक्षा, दररोज आपल्यालाच करायचं आहे ही जाणीव, आणि हळूहळू आपण स्वतःलाच विसरतो. आपण मजबूत दिसतो म्हणून लोकांना वाटतं याला त्रास होत नाही, पण सत्य हेच आहे, जो जास्त मजबूत दिसतो तोच आतून जास्त लढतो. आज सगळे तुलना करतात. पुढे गेला, ती सेटल झाली, त्याचं आयुष्य जमलं. आणि आपण स्वतःलाच विचारतो, मी मागे का राहिलो? पण ऐक, तुझी वेळ तुझ्या वेगाने येते. प्रत्येकाचं आयुष्य एकाच वेळेला फुलत नाही. तू उशिरा उमलतोयस याचा अर्थ तू कमी नाहीस. याचा अर्थ तुझी मुळे खोल आहेत. अपयशाने किती पण थांबले तरी विचार कर, अपयशाने तुला तोडून टाकलं का, की तू मजबूत केलं? अपयश म्हणजे देवाने दिलेली शिक्षा नाही, ती एक परीक्षा आहे आणि प्रत्येक परीक्षा तुला पुढच्या पातळीवर नेण्यासाठी असते. आज तू पडलेला आहेस म्हणजे उद्या तू उभा राहणार आहेस. लोक तुला तेवढंच ओळखतात जेवढं त्यांना दिसतं. ते तुझ्या रात्री पाहत नाहीत, ते तुझ्या संघर्षाचं वजन जाणत नाहीत. म्हणून लोक काय म्हणतात यावर तुझं आयुष्य ठरू देऊ नकोस. आज जे लोक तुला कमी लेखतात तेच लोक उद्या तुला समजून घ्यायचा प्रयत्न करतील. पण एक प्रश्न स्वतःला विचार, मी खरंच प्रयत्न करतोय का, की मी फक्त थकलोय? थकणं चुकीचं नाही, पण थांबणं धोकादायक आहे. आज जरी छोटं पाऊलच असेल तरी ते पुढचं असू दे, कारण लहान पावलं मोठ्या आयुष्याची सुरुवात असतात. वेळ सगळ्यांनाच उत्तर देते, पण फक्त त्यांना जे वेळेला साथ देतात. आज जर कोणी टाळ्या वाजवत नसेल तर वाजवू नकोस. तू काम कर, शांतपणे, प्रामाणिकपणे, कारण आवाज येण्याआधी तयारी असते. आज इथून जाताना एक गोष्ट लक्षात ठेव. तू पुरुष नाहीस, तू स्त्रीही नाहीस, तू आधी माणूस आहेस आणि माणूस म्हणून तुझं स्वप्न पाहणं तुझा हक्क आहे. आज नाही जमलं, उद्या नाही जमलं तर परवा जमेल, पण थांबू नकोस, कारण हा आवाज जेंडरचा नाही, हा आवाज तुझ्या आतल्या लढायाचा आहे.